LetsUpp दिवसभरातील घडामोडी, powered by Magarpatta City Group.
Mahayuti सरकारचा ग्रँड शपथविधी सोहळा पार. देवेंद्र फडणवीसांनी तिसऱ्यांदा घेतली मुख्यमंत्री पदाची शपथ. एकनाथ शिंदेंचं नव्या सरकारमध्ये कमबॅक, उपमुख्यमंत्रीपदी विराजमान. अजित पवारांनीही घेतली उपमुख्यमंत्री पदाची शपथ. शाहू महाराजांना बाजूला साधणे खपवून घेतले जाणार नाही, शपथविधीच्या जाहिरातीवरून संभाजीराजेंचा भाजपला इशारा. महायुतीच्या पहिल्या हिवाळी अधिवेशनाचा मुहूर्त ठरला. विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सोळा डिसेंबरपासून होणार सुरू. मोदी अदानी एक है, अदानी सेफ है, राहुल गांधी यांच्या नेतृत्वात संसद परिसरात विरोधकांचं आंदोलन. उबाठाची ही अवस्था संजय राऊतांमुळेच, आम्ही शिंदेंच्या नेतृत्वात राज्याबाहेर शिवसेना वाढवणार, शंभूराज देसाई. अकरा डिसेंबरला देवेंद्र फडणवीस सरकारचा पहिला मंत्रिमंडळ विस्तार, सूत्रांची माहिती. सगळे आमदार एकनाथ शिंदे यांच्याशी देखील गद्दारी करतील, ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंचं मोठं विधान. शेअर बाजारात सलग पाचव्या दिवशी तेजी, गुंतवणूकदारांची दोन पॉईंट पाच लाख कोटींची कमाई. बाबा सिद्दीकींच्या आधी सलमान खान होता हल्लेखोरांच्या रडारवर, आरोपींच्या चौकशीतून धक्कादायक खुलासा.